तुम्हा सर्वांचं शुभांगीच्या डेली ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे शनिवार आणि शनिवारच्या आज होती मुलांची सकाळची शाळा. तर त्यांच्यासाठी मी सकाळी लवकर उठून डबा बनवला. मुलं म्हणत होते डबा नको देऊ मम्मी, पपई वगैरे फ्रूट वगैरे दे. पण मी कधीच त्यांना बिना डब्याचं पाठवत नाही. म्हणलं फ्रूटवर कसं यांचं भागायचं. तसं शाळा साडे अकराला सुटणार आहे. आणि मितालीचं काय आहे विपीला, मितालीचं आहे आज स्कूलमध्ये ट्रेडिशनल डे.
ट्रेडिशनल.
तर तिने आज साऊथ इंडियन लुक करायचा ठरवलं आहे. तर तिचा मेकअप मीच करते, माझ्याकडे मेकअपचं काही वस्तू नाही आहेत, म्हणजे मी ॲक्च्युली मेकअप करतच नाही आहेत. तर आमच्या शेजारच्या ताई आहेत, त्यांच्याकडून त्यांनी सगळं मेकअपचं साहित्य पाठवून दिले. पण मला बऱ्यापैकी छान मेकअप करता येतो. मी स्वतः करत नाही, पण मला मेकअप बऱ्यापैकी चांगला करता येतो. तर मितालीचा मी बेस तयार केला आहे, बघा कसं दिसतोय. मला तर आवडला आहे, मला तर आवडला आहे त्या मानाने. माझं म्हणणं होतं की तू जा ब्युटी पार्लरमध्ये मेकअप करून घे. तर ती म्हणली कशाला आंटी खर्च करत बसायचा, करतोच घरी. मग मीच मेकअप करते. मेकअपचं बरंचसं साहित्य आणून ठेवले आहे, अजून वरती पण बरंचसं साहित्य. तर मेकअप केल्यानंतर तुम्हाला तिचा पूर्ण लुक दाखवते. पहिल्यांदा तर हे लावलं मी, याचं सॉफ्ट मॉइश्चरायझर लावलं, मग नंतर सनस्क्रीन लावली, मग नंतर फाउंड जेवढं आहे त्या पद्धतीनं लावलं, नंतर फाउंडेशन, मग नंतर हायलायटर वगैरे हे लावले. तरी बऱ्यापैकी मला तर खूप छान दिसतोय बेस, खूप भारी आलाय बघा तुम्ही. तर तिने ही साडी घालण्याचा निर्णय घेतला. साडी पण माझी नाही आहे, साडी पण आम्ही शेजारूनच आणली. का तर माझ्याकडे सगळ्या पैठणी त्यांनाही त्यांच्याकडे होती, त्यांनी लगेच दिली. त्या म्हणल्या आहे साऊथ इंडियन टाईप, माझ्याकडे आहे एक साडी तशा कलरमध्ये जशी तिला हवी. मग साडी पण त्यांचीच आहे, मेकअप पण त्यांचंच आहे, आम्ही नुसतं करतो. हे गळ्यातलं मी आणून ठेवलं होतं, असं म्हणलं मुलींना लागतं मेकअपला वगैरे, तर हे गळ्यातलं त्याच्यावर मॅच होऊन जातं. हे गळ्यातलं वेअर करणार आहे ती. तर बघा तिचा पूर्ण लुक. आणि हेअरस्टाईल काय गजरा वगैरे आणून ठेवला. सकाळ सकाळ जावं लागलं स्टँडकडे मला गजरा आणायला, एक दोन किलोमीटरवरून. गजरे पण खूप महाग झालेत. गजरा वगैरे आणलाय. बघू आपण फायनल लुक तिचा कसा होतोय. साडी नेसवली. साडी मला नेसवायला जमत नाही, पण मी ब मला वाटते बऱ्यापैकी खूप छान नेसवली आणि भारी दिसते ती. मेकअप पण छान झाला आहे तसा. अजून फायनल टच द्यायचं आहे. गळ्यामध्ये मॅचिंग ज्वेलरी मस्त दिसते. जवळून बघा मेकअप खरंच मस्त झालं आहे. आणि तिला आता प्रश्न पडला होता हेअरस्टाईल कसली घालू. म्हणलं बुचडा वगैरे साऊथ इंडियनमध्ये घालत नाही, साऊथ इंडियनमध्ये वेणी असते, मी जाते सारखी केरळला, मला माहिती. आणि छान अशी वेणी बघा कशी दिसते. जमतं मला बऱ्यापैकी मेकअप करायला तर जमतं. अशी वेणी घातली आणि ह्या वेणीसाठी सकाळ सकाळ मॉर्निंगला सात वाजता जाऊन गजरे घेऊन आले मी स्टँडवर जाऊन. तर आता हा गजरा लावणार आहे.
मला काकाने सोडलं, मी आले आता कॉलेजमध्ये. तुम्हाला पुढचं सगळं दाखवते कॉलेजमध्ये गेल्यावर कसं कसं बोल.
मितालीचा फायनल लुक साधा, सिंपल आणि सोबर. पार्लर बिर्लरला जाऊ नको म्हटलं, आपलं घरीच करू छान असं पूर्ण. बघा, काकांना तर खूप आवडला तिच्या. काका म्हणतात एवढा लुक केला आणि तुला स्कूटीवर नेऊ का? तर बघा काकांनी फोर व्हीलर काढली. आणि मला म्हणतात फोनपेचा नंबर सांग तिला, काय खर्च करायचा असेल करू द्या. द्यायला पाहिजे का हो मी फोनपेचा नंबर हिला?
नाही करत का?
बॅक साईडनं दाखव. बघ. खूप छान दिसते लुक, खूप म्हणजे खूप असं समोरून तर खूप सुंदर दिसते. मिताली, कॉलेजमध्ये काय काय केलं तुझ्या मैत्रिणींसोबत, त्यांच्यासोबत व्हिडिओ काढा.
हम्म? हा.
चार म्हणते मम्मी मला तर कधी नटवत नाही हं. मोठी झाल्यावर तुझ्या कॉलेजच्या वेळेस.
आता कॉलेजमध्ये आले. इकडं ना माझ्या मैत्रिणींचं फोटोशूट चालू आहे. इकडं दोघी जणी आहेत, त्यांचं फोटोशूट चालू आहे. एवढं पब्लिक आहे, मागे बी असून अजून पब्लिक आहे. मला दाखवते कोण कसं आहे.